श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत vrishabh राशीच्या जातकांना, अर्थात तुम्हाला शनिदेव वक्री होत आहेत 29 जून ते 15 नोव्हेंबर पर्यंत. मग या कालावधीमध्ये तुम्हाला कसे लाभ प्राप्त होतील, कसे यश संपादन होणार आहे, कोणत्या बाबतीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे, कोणत्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळी कामं आपोआप मार्गी लागलेली दिसून येणार आहेत, ही तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तुमची vrishabh रास आहे. शनिदेवांचं गोचर हे तुमच्या राशीपत्रिकेतील दशमातनं होत आहे. दहाव्या घरामध्ये शनिदेव हे कुंभ राशीतनं तुम्हाला उत्तम फळ प्राप्त करून देतील. वक्री झाल्यानंतर तुमचा व्यवसाय वाढवतील, नवीन व्यवसायाची संधी निर्माण करून देतील, एखादा पार्टनरशिपचा व्यवसाय सुद्धा सुरू करून देण्यासाठी शनिदेवांची कृपा, याबरोबर नवीन नोकरीची संधी प्राप्त करून देतील. तुम्ही मीडिया क्षेत्रात कार्य करता, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आणतील. आणि याबरोबरच दहाव्या घरावरून आपण वडिलांचं सौख्यही पाहतो. वडिलांसोबत सुद्धा कम्युनिकेशन चांगलं निर्माण करून घेण्यासाठी, एकमेकांना समजून घेण्यासाठी, विचारांची देवाणघेवाण करून घेण्यासाठी हाच तो महत्त्वाचा कालावधी, उत्तम कालावधी म्हणता येईल. वडिलोपार्जित एखादं प्रोजेक्ट काम हाताळणं तुम्हाला तुमच्याकडनं शक्य होईल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमच्या वडिलांची मदत करू शकाल. तर अशा पद्धतीने सुद्धा शुभ संकेताचा हा कालावधी म्हणता येईल. तृतीय दृष्टी ही तुमच्या पत्रिकेतील 12व्या घरावर येते. 12वं घर हे परदेशात जाण्यासाठी पाहिलं जातं, यात्रेसाठी पाहिलं जातं. परराज्यात परदेशात जाऊन आपली कीर्ती प्रसिद्धी मिळवून देण्यासाठीचे योग कसे आहेत, संकेत कसे आहेत हे सुद्धा यावरूनच पाहिलं जातं. या सर्व दृष्टीने विचार केला तर परदेशात जाण्याची संधी नक्कीच तुम्हाला प्राप्त होऊ शकते. तुम्ही IT क्षेत्रात कार्यरत असाल, काम करत असाल, नोकरी करत असाल तर तुम्हाला बाहेर राज्यामध्ये, बाहेर देशामध्ये जाण्याचे योग शुभ प्रमाणात शनिदेवांच्या कृपेने प्राप्त होतील. अर्थात तुम्हाला एखाद्या राज्यामध्ये नोकरी सुद्धा प्राप्त होऊ शकते, बाहेर राज्यामध्ये किंवा बाहेर देशामध्ये सुद्धा नोकरी प्राप्त करून देण्यासाठी शनिदेवांची विशेष कृपा. चौथं घर हे मातृसौख्याचं मानलं जातं, वाहनवास्तू सौख्याचं मानलं जातं. एखादं जुनं वाहन किंवा जुनं घर घेण्याचे योग या दरम्यान फार मोठ्या प्रमाणात आहे. शनिदेवांची दशमदृष्टी ही सप्तम स्थानावर येईल. सातवं घर हे जोडीदाराचं सौख्य दर्शवतं आणि त्याचबरोबर भागीदारीचे व्यापार दर्शवतं, कोर्ट केसेस दर्शवतं. या दरम्यान तुम्हाला मानसिक तणाव निर्माण झालेला असेल कुठल्याही बाबतीमध्ये, कोर्ट केस संदर्भातील किंवा शत्रुत्व निर्माण होऊन, एखाद्या व्यक्तीसोबत शत्रुत्व निर्माण होऊन वारंवार काही त्रास जाणवला असेल तर शनी महाराज वक्री झाल्यानंतर ते शत्रुत्व संपुष्टात येईल. कोर्ट केसेस संदर्भातील कामे करण्यासाठी सुद्धा उत्तम आहे आणि तसेच तुम्हाला विवाहाचं कार्य संपन्न करून देण्यासाठी सुद्धा शनी महाराज या दरम्यान नक्कीच मदत करू शकतील. तुम्हाला तुमचं काम पूर्ण करून देण्यासाठी, सिद्ध करून देण्यासाठी सुद्धा शनिदेवांची विशेष कृपा प्राप्त होणार आहे. भागीदारीचा व्यवसाय जर तुमचा लोखंडा संदर्भातील असेल, कन्स्ट्रक्शन संदर्भातील असेल किंवा खरेदी विक्री संदर्भातील सुरू करायचं आहे तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हाच तो म्हणता येईल. तर शनिदेवांची तिसरी, सातवी आणि दहावी ही दृष्टी ज्या ज्या ठिकाणी पडते त्या ठिकाणचं फळ तुम्हाला मोठ्या प्रमाणात शनिदेव प्राप्त करून देणार आहे. शनिदेव वक्री झाल्यानंतर मागच्या राशीला सुद्धा फळ देतात. मागची रास म्हणजेच मकर रास, जी तुमच्या राशीपत्रिकेतील भाग्यस्थानात येते, म्हणजेच तुमचा भाग्योदय घडवून आणणं, आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक उपासना तुमच्याकडनं जास्तीत जास्त करून देणं, असे शुभ फळ तुम्हाला शनी महाराज प्राप्त करून देतील. शनी महाराज शुभ काय फळ देणार हे आपण समजून घेतलं. तर अशुभ परिणाम जे आहेत ते कमी व्हावेत, त्याची तीव्रता कमी व्हावी, शनी महाराज तुम्हाला मोठ्या प्रमाणात शुभ परिणामकारक फळे प्राप्त करून द्यावेत यासाठी उपासना करायची आहे. ती कोणती ते समजून घेऊयात. या दरम्यान तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे रोज एकदा आणि शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे दर शनिवारी. एवढी उपासना केली तर नक्कीच तुम्हाला मोठ्या प्रमाणात शुभ परिणामकारक फळे प्राप्त होतील, मातृसौख्य प्राप्त होईल, वाहन वास्तूचं सुख प्राप्त होईल, याबरोबर परदेशात जाण्याची संधी प्राप्त होईल, नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल, असे शुभ परिणामकारक अनेक फळे तुम्हाला प्राप्त करून घेता येऊ शकतात. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, याचबरोबर चॅनलला भेट द्यायला सुद्धा विसरू नका. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन पहा, माहिती घ्या. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.